प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारे. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि संदेश जे आहे एक सत्यता आहे. मला माहिती आहे पुष्कळ लोक या संदेशावर विश्वास नाही ठेवणार, पण एक सत्यता आहे. आणि सत्य एक आहे की जेव्हा आपण हे जग सोडू, हे दोन ठिकाणापैकी एका ठिकाण आपल्याला जावं लागेल आणि तिथंच आपलं कायमचं वास्तव्य राहणार आहे. म्हणजे तो आपला जो आहे तो आपला परमनंट ॲड्रेस आहे. पृथ्वीवर आपलं घर हे परमनंट ॲड्रेस नाही आहे. तुम्ही किती पण मोठा बंगला बांधला असेल, तुम्ही मोठा अलिशान फ्लॅटमध्ये राहत असाल, पण हे सर्व जे आहे हे सर्व काही वर्षांनी तुम्हाला सोडावं लागतं. तुम्हाला पृथ्वी सोडावं लागती. कोण पण पृथ्वीवर जेव्हा येतो तो कायमचा इथं राहत नाही आहे. काही जण 50 वर्ष राहतात, काही जण 60 वर्ष, काही जण 70, काही जण 80, काही जण 90, पण एका दिवशी तुम्हाला सोडावं लागतं. आणि ते सर्वांसाठी आहे, ते श्रीमंत लोकांसाठी पण आहे आणि गरीब लोकांसाठी पण आहे. असं नाही की जर तुमच्याकडे खूप पैसे आहेत तर तुम्ही इथं कायमचं वास्तव करू शकतात, असे नव्हे. सर्वांना ही पृथ्वी सोडून जावा लागतं. पण आपला जो परमनंट ॲड्रेस आहे, आपलं जे मूळचं ठिकाण आहे ते आहे, दोन ठिकाणं आहेत. एक ठिकाण म्हणजे स्वर्ग आणि दुसरं ठिकाण म्हणजे नरक. यापैकी एका ठिकाणामध्ये आपलं अनंत काळासाठी वास्तव असतं. अनंत काळ म्हणजे तुम्हाला माहिती आहे त्या काळाची कुठलीच सीमा नाही आहे. आता पृथ्वीवर आपला जो काळ आहे तो जो आहे त्याची सीमा आहे, पण त्या जागी जेव्हा आपण जाईल तर तिथं आपली राहण्याची कुठलीही सीमा नाही आहे. अनंत काळ आपण त्या जागी राहणार आहोत, पण त्याचा आपण विचारच करत नाही. आपण फक्त ह्या जगिक वास्तवाचा आपण विचार करतो की आपलं चांगलं घर असलं पाहिजे, सर्व सुविधा असल्या पाहिजे. आपण फक्त 50, 60, 70 वर्षाचा आपण विचार करतो आणि त्याबद्दल काही चूक नाही आहे. पण आपण आपलं सार्वकालिक जीवनाचा आपण जो आहे तो विचार करत नाही की आपण ह्या पृथ्वीवरून गेल्यावर आपलं वास्तव्य कुठे असणार आहे, आपलं वास्तव्य स्वर्गात असणार आहे का आपलं वास्तव्य नरकामध्ये असणार आहे. आपलं अनंतकाळचं जीवन जे आहे आपण कुठे वास्तव करणार आहोत.
कुठे घालवणार आहोत? तर प्रियानो, ह्यावर मनन करणं खूप आवश्यक आहे. आपण इतकं बिझी होऊन जातो या जगिक गोष्टीमध्ये की आपल्याला ह्या गोष्टीचा विचार करायला वेळ नाही मिळत, आणि जेव्हा वेळ येते इथून जायची तर तेव्हा खूप उशीर झालेला असतो. तर प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे. मला माहिती आहे पुष्कळ लोक जे आहेत स्वर्ग आणि नरक ह्यावर विश्वास ठेवत आहे. त्यांना वाटतं की या सर्व काल्पनिक गोष्टी आहे, या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या पुस्तकात चांगल्या वाटतात, त्या नाटकात चांगल्या वाटतात, त्या पिक्चरमध्ये चांगल्या वाटतात, पण हे जे गोष्टी ज्या आहेत ना हे सत्यता नाही आहेत. स्वर्ग नाही आहे, नरक नाही आहे. पण प्रियानो, ही एक हकीकत आहे. स्वर्ग आहे, नरक आहे. जसं तारे, जसं सूर्य, जसं चंद्र हे हकीकत आहे आणि हे आपण बघतो, तसंच स्वर्ग आणि नरक ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ती सत्यता आहे, हकीकत आहे. आणि पवित्र शास्त्रामध्ये पुष्कळ वचनं जे आहेत ते स्वर्गाबद्दल आपल्याला सांगतात आणि पुष्कळ वचनं जे आहेत ते नरकाबद्दल सांगतात. आणि येशू ख्रिस्तानी पण पुष्कळ वेळा स्वर्गाचा आणि नरकाचा उल्लेख केलेला आहे. जेव्हा येशू ख्रिस्तानी उल्लेख केलेला आहे म्हणजे ह्या गोष्ट ज्या आहेत सत्य आहे, स्वर्ग आणि नरक. मला माहिती आहे पुष्कळ जण विश्वास ठेवणार नाही, पण तुम्ही जेव्हा हे जग सोडून जाल तर तुम्हाला विश्वास बसेल की हा नरक आहे, स्वर्ग आहे. पण तेव्हा तुम्ही काय करू शकणार नाही आहे. जर तुम्ही नरकात गेलात तर तुम्ही कितीही पश्चाताप करा, तुम्ही स्वर्गात जाऊ शकणार नाही आहे. हीच वेळ आहे पश्चाताप करायची. कारण देवाची इच्छा काय आहे? देवाची इच्छा हीच आहे की सर्वांनी सर्व जे आहे ते स्वर्गात जाणं ही देवाची इच्छा आहे. देवाची इच्छा ही नाही की लोक नरकात जावे. आणि नरक जे आहे ते काय माणसांसाठी बनवलं गेलं नव्हतं, ते बनवलं गेलं होतं सैतान आणि त्याचे जे देवदूत आहेत त्यांच्यासाठी बनवलं गेलं होतं. पण मनुष्य जो आहे, मनुष्य देवाच्या अनुसार चालायला मनुष्याला आवडत नाही. तो देवा विश्वास ठेवत नाहीये, तो येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवत नाहीये. त्याचं लक्ष जे आहे त्याचं लक्ष हे जगिक गोष्टीकडे जास्त असतं, पापामध्ये जास्त असतं. त्याचं लक्ष जे आहे आध्यात्मिक ज्या गोष्टी आहेत त्याकडे लक्ष नसतं. त्याला जे आहे सैतानाच्या गोष्टी आवडतात, देवाच्या गोष्टी आवडत नाही. तो जो आहे तो सैतानाला वरती उठवतो, देवाला वरती उठवत नाही. त्याची तो स्तुती करतो पण देवाची स्तुती करत नाही. पण म्हणून देवाचा नाईलाज होतो आणि देवाला माणसाला नरकात पाठवावं लागतं. ही हकीकत आहे. आपण जाऊया योहान 14 अध्याय 2 ते 4. माझ्या पित्याच्या घरात राहण्याच्या जागा पुष्कळ आहेत, नसत्या तर मी तुम्हाला तसे सांगितले असते, मी तुमच्यासाठी जागा तयार करायला जातो आणि मी जाऊन तुमच्यासाठी जागा तयार केली म्हणजे पुन्हा येईल, तुम्हाला आपल्याजवळ घेईन, यासाठी की जेथे मी आहे तेथे तुम्ही असावे. प्रियानो, इथं काय म्हटलेलं आहे? कुठल्या जागाबद्दल येशू ख्रिस्त इथं म्हणतो? येशू ख्रिस्त म्हणतो, येशू ख्रिस्त उल्लेख करतो आहे स्वर्गाचा. इथं काय म्हटलं येशू ख्रिस्ताने की मी जाऊन तुमच्यासाठी जागा तयार करत आहे. तर प्रियानो, ह्यालाच स्वर्ग म्हणतात. जसं मी तुम्हाला सांगितलं की पुष्कळ वचनामध्ये स्वर्गाचा उल्लेख केलेला आहे. तर हीच देवाची इच्छा आहे. देवाने आपल्याला स्वर्गामध्ये जागा तयार करून ठेवलेला आहे. तर म्हणून खूप आवश्यक आहे की आपल्याला येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणे खूप आवश्यक आहे. आणि जर आपण विश्वास नाही ठेवला, जर आपण सैतानाच्या मागं लागलो, तर आपण त्या जागेपासून आपण काय होतो, वंचित होतो. पण आता इथं जे वचन जे आहे हे स्वर्गाचा उल्लेख करतं. आणि इथं काय म्हटलं आहे की मी येईल आणि जिथं मी आहे तिथं तुम्हास नेईल. ते येशू ख्रिस्त आता कुठे आहे? तो स्वर्गामध्ये आहे. तर हीच येशू ख्रिस्ताची इच्छा आहे, तो तुम्हाला स्वर्गात नेऊ इच्छितो. म्हणून खूप आवश्यक आहे की त्याच्या अधीन राहणे खूप आवश्यक आहे, त्यावर विश्वास असणे खूप आवश्यक आहे. जर आपण विश्वास ठेवला तर तो आपल्याला वरती घेऊन जाईल, स्वर्गामध्ये घेऊन जाईल. दुसरं वचन वाचूया, मत्तय 6:19-21. पृथ्वीवर आपल्यासाठी संपत्ती साठवू नका, तेथे कसर व जंग खाऊन नाश करतात आणि चोर घर फोडून चोरी करतात. तर स्वर्गात आपल्यासाठी संपत्ती साठवा, तेथे कसर व जंग खाऊन नाश करीत नाहीत व चोर घरफोडी करत नाहीत व चोरी करीत नाहीत. प्रियानो, आता इथं पण या वचनामध्ये जे आहे ते स्वर्गाचा उल्लेख झालेला आहे. आणि इथं आपल्याला सांगितले की आपली जी संपत्ती आपण कुठे साठवली पाहिजे, आपण स्वर्गात ती संपत्ती साठवली पाहिजे. आता स्वर्गात संपत्ती साठवणे म्हणजे काय? म्हणजे असं नाही की जे काय आपली संपत्ती आहे ती स्वर्गामध्ये वर घेऊन तिथं साठव, असं नव्हे. आता स्वर्गात संपत्ती साठवणे म्हणजे काय? स्वर्गात संपत्ती साठवणे म्हणजे कशी आपण स्वर्गात संपत्ती साठवू शकतो? जेव्हा आपण प्रार्थना करतो, आपण काय करतोय? आपली संपत्ती जी आहे ते स्वर्गात साठवून ठेवतोय. जेव्हा आपण प्रार्थना करतो, जेव्हा आपण उपवास करतो, जेव्हा आपण देवाच्या सानिध्यात वेळ घालवतो, जेव्हा आपण लोकांना देवाचं सांगण्यात आपण वेळ घालवतो, जेव्हा आपण गरीब लोकांना मदत करतो, जेव्हा आपण देवाच्या इच्छानुसार चालतो, जेव्हा आपण ज्या लोकांना क्षमा करतो, जेव्हा आपण लोकांसाठी प्रार्थना करतो, जे आजारी लोक असतात त्यांच्यासाठी प्रार्थना करतो, ह्यालाच म्हणतात की स्वर्गामध्ये संपत्ती साठवणे.
आणि प्रियानो, जेव्हा तुम्ही स्वर्गात संपत्ती साठवता तिथं ती कायमची राहती. आपल्याला काय म्हटलं आहे, तुम्ही पृथ्वीवर संपत्ती साठवू नका. संपत्ती साठवणे, पैसा असणे म्हणजे पाप नाही आहे. पण जर तुम्ही सर्व आपली शक्ती जी आहे, सर्व आपलं टॅलेंट जे आहे, सर्व जो आपला वेळ आहे, जर एकाच गोष्टीवर जर तुम्ही तो वेळ घालवला आणि तुम्ही देवाच्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही, तुम्ही प्रार्थनेकडे लक्ष दिलं नाही आहे, तुम्ही चर्चकडे लक्ष दिलं गेलं नाही आहे, फक्त तुम्ही एकाच गोष्टीकडे लक्ष देताय की पैसा पैसा पैसा, तर ही तुमच्यासाठी एक धोक्याची घंटा आहे. कारण जर तुम्ही ह्या पृथ्वीवरून जाल तर तुम्हाला एकच जागी जावं लागेल आणि ती जागा म्हणजे नरक. तुम्ही किती पण पैसे इथं साठवले या पृथ्वीवर, ते तुम्हाला वाचू शकणार नाही आहे, ते तुम्हाला नरकाच्या आगीतून वाचू शकणार नाही आहे. म्हणून खूप आवश्यक आहे, पैसे असणे आवश्यक आहे, पण खूप आवश्यक आहे की देवाला पहिलं स्थान देणं खूप आवश्यक आहे. आपली संपत्ती जी आहे ती जी आहे ती स्वर्गात साठवणे खूप आवश्यक आहे. कारण जेव्हा तुम्ही स्वर्गात आपली संपत्ती साठवता तर ती संपत्ती जी आहे त्यावर नाव तुमचं शेवटपर्यंत जे आहे ते कोरलं जातं. तो प्रियानो, इथं जे आहे ह्या दोन्ही वचनामध्ये स्वर्गाचा उल्लेख झालेला आहे. तर आता आपण जाऊया मत्तय 25:41. तेव्हा राजाने चाकरांना सांगितलं, याचे हातपाय बांधून त्याला घेऊन जा व बाहेरील अंधारात टाका, तेथे रडणे व दात खाणे चालेल. प्रियानो, आता हे जे वचन जे आहे हे आपल्या नरकाबद्दल सांगतं. पुष्कळ जणांना नरक काय असतं ते माहीत नसतं. त्यांना वाटतं की नरकामध्ये जे आहे ते खूप तिथे एन्जॉयमेंट चालू असती, तिथं दारू पिणं चालू असतं, तिथं डान्स चालू असतात, तिथं ड्रग चालू असतात. पुष्कळ लोकांना जे आहे ही कल्पना आहे आणि ही कल्पना ते जे आहे ते त्यांच्या ते काही गाण्यामध्ये ही कल्पना मांडतात, काय काय मूव्हीजमध्ये ही कल्पना असते, पण ही चुकीची गोष्ट आहे. आता इथं वचन काय म्हणते? इथं वचन म्हणते की नरकात रडणे व दात खाणे चालेल. म्हणजे नरक ही एक जागा आहे, तिथं लोक जे आहेत ते रडतात. तुम्ही किती आज हसत असाल या पृथ्वीवर, तुम्ही किती जोक्स मारत असाल आपल्या दोस्तांबरोबर, पण जर तुम्ही देवाला महत्त्व नाही दिलं, देवाला पहिलं स्थान नाही दिलं, तर तुम्हाला अशा जागेत जावं लागेल तिथं तुम्हाला 24 तास तिथं रडावे लागेल आणि तिथं दात खाणे असेल. दात खाणे म्हणजे काय प्रियानो? जेव्हा आपल्याला वाटतं की आपण चूक केलेली आहे, आपण चुकीचा डिसिजन घेतलेला आहे, जर मी तो डिसिजन घेतला असतं चांगलं झालं असतं, असं ह्याला म्हणतात दात खाणे. आणि पुष्कळ लोक तिथं दात खात बसतील. कारण का?
कारण त्यांना जो आहे त्यांना संधी दिली गेली होती. त्यांच्याकडे कोणती प्रचारक आला होता, त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही आपल्या पापाचा पश्चाताप करा, नाही तर तुम्हाला नरकात जावं लागेल. पण त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. तुमच्या घरातल्या लोकांनी तुम्हाला सांगितलं होतं की तुझं जीवन बदल, हे जे दारू पिणं सोडून दे, चांगलं जीवन जग, नाही तर तुला नरकात जावं लागेल. पण तुम्ही त्यांचं ऐकलं नाही. तुमच्या मित्रांनी तुम्हाला सांगितलं होतं की तू ह्या सर्व गोष्टी सोडून दे, येशू ख्रिस्तावर विश्वास ठेव, पण तुम्ही जे आहेत तुम्ही त्यांचं ऐकलं नाही आहे. उलट तुम्ही जे आहेत त्यांची चेष्टा केली आणि म्हणून तुम्ही नरकात जे आहेत तुम्ही नरकात दात खात बसलेले आहात, कारण तिथं दुसरं तुम्ही काय करू शकत नाही. आता तुम्ही रडत बसत आहात. पुत्र तुम्ही हसत होता, पण आता तुम्ही रडताय, कारण तुम्ही चुकीचा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला देवाने जे आहे 40 वर्ष दिलं होतं, 50 वर्ष दिलं होतं, 60 वर्ष दिलं होतं, पण तुम्ही जे आहे त्याकडे तुम्ही लक्ष दिलं नाही आहे. तुम्हाला वेळ नव्हता, तुम्ही जगिक गोष्टीकडे लक्ष दिलं, तुम्ही पापामध्ये तुम्ही लक्ष दिलं, तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. पुष्कळ लोकांनी तुम्हाला सांगितलं, पुष्कळ संदेश तुम्ही ऐकले, पण तुम्ही पश्चाताप नाही केला आहे. तुम्ही आता अशा जागेत आलेला आहेत तिथून तुम्ही कधीही बाहेर पडू शकत नाही आहे. तुम्ही आता स्वर्गात जाऊ शकत नाही आहे. आता तुमचं एकच काम आहे, तुम्हाला रडायचं आहे आणि तुम्हाला जे तुम्ही जो चुकीचा निर्णय घेतला आहे त्याबद्दल तुम्हाला जे आहे अनंत काळासाठी तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. तर नरक जे आहे तिथं रडणे चालू असते आणि तिथं दात खाणे चालू असते. कारण सर्वांना जे आहे सर्वांना देव संधी देतो. देव कधीही कुठलीही गोष्ट आपल्याला सांगल्याशिवाय तो करत नाही, तो आपल्याला सांगतो, पण जर आपण त्याकडे लक्ष नाही दिलं तर नुकसान आपलंच होतं. आता अजून एक वचन वाचूया. हे पण वचन जे आहे हे नरकाबद्दल आहे. आता इथं म्हटलेलं आहे की नरक ही जी जागा आहे ही जागा अग्नीची जागा आहे. प्रकटीकरण 14:10, तोही देवाच्या क्रोधाच्या प्यालात निवा घातलेला त्याचा क्रोधरूपी द्राक्षरस पिईल आणि पवित्र देवदूतासमक्ष व कोकऱ्यासमक्ष ते त्याला अग्नी व गंधक यापासून पीडा होईल. म्हणजे इथं काय म्हटलं आहे, की अग्नी व गंधक यापासून पीडा होईल. तर नरक हे जे ठिकाण आहे हे पीडेचे ठिकाण आहे, हे यातनेचे ठिकाण आहे. तिथं तुम्हाला 24 तास यातना दिली जाते. जसं मी तुम्हाला सांगितलं, ही देवाची इच्छा नाही आहे. देवाने जे नरक जे आहे ते लोकांसाठी, मनुष्यासाठी बनवलं नाही आहे. देवाने जगावर एवढं प्रेम केलं, त्यांनी मनुष्याला त्याच्या स्वरूपी बनवलं, पण मनुष्य जो आहे तो देवाला महत्त्व देत नाही आहे. तो देवाची चेष्टा करतो, तो येशू ख्रिस्ताची चेष्टा करतो, तो येशू ख्रिस्त जे सांगतो ते करत नाही, ते उलटच करतो. तो जो आहे तो सैतानाला जो आहे सैतानाच्या अनुसार चालतो, तो सैतानाला बांधतो.
आणि म्हणून तो जो आहे, म्हणून तो जिथं सैतान असतो तिथं त्या जागी जातो, म्हणजे नरक. आणि तिथं जे आहे तिथं 24 तास अग्नी चालू असते, 24 तास अग्नी चालू असते आणि तिथं कुठलाही पाण्याचा थेंब तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही म्हणा मला पाणी पिऊ द्या, पाणी पिऊ द्या, पण तिथं थेंब अजिबात पाण्याचा तुम्हाला मिळणार नाही. तिथं पाणी नाहीच आहे, पण तुम्हाला त्या आगेमध्ये जे आहे तुम्हाला तडपावं लागेल आणि तुम्हाला मरण नाही येणार, तुम्हाला मरण नाही ना, कारण तुमचा आत्मा तिथं आहे. पण तुम्हाला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्याची तुम्हाला जाणीव होईल, सर्व यातनेची तुम्हाला जाणीव होईल, पण त्यातून तुमची सुटका नाही आहे. प्रियानो, हीच वेळ आहे पश्चाताप करण्याची. दानियल 12:2, भूमीतील मातीत निजल्याना मोठा समुदाय उठेल, कित्येक लोक सर्वकालचे जीवन मिळवण्यास आणि कित्येक अप्रतिष्ठा व सर्व काळचा धिक्कार मिळवण्यास उठेल. आता प्रियानो, इथं काय म्हटलं आहे की काही लोक जे आहेत ते त्यांना सर्वकालिक जीवन मिळेल, म्हणजे ते स्वर्गात जातील. आणि स्वर्ग जे आहे हे नरकाच्या विरुद्ध आहे. जशा नरकामध्ये फक्त यातना असतात, या नरकामध्ये तिथं जे आहे लोक रडत बसलेले असतात, तिथं दुःख असतं, तिथं अंधकार असतो. पण स्वर्गामध्ये अशा गोष्टी नसतात. स्वर्गामध्ये सर्वजण आनंदी असतात, स्वर्गामध्ये सर्वजण जे आहेत सर्व शांतीमध्ये असतात आणि तिथं कुठलंही रडणं नाही आहे. तिथं जे आहे तिथं फक्त हसणे हसणे आहे आणि तिथं काही ॲक्सिडेंट नाही आहेत, तिथं काही मरण नाही आहे, तिथं कुठलंही डिझीज नाही आहे. आणि इथं काय म्हटलं आहे दुसरं, कित्येक अप्रतिष्ठा व सार्वकाळचा धिक्कार मिळण्यास उठतील. म्हणजे नरक ही जी जागा आहे तिथं तुम्हाला काय मिळणार आहे? अप्रतिष्ठा. तुम्ही किती प्रतिष्ठेमध्ये या पृथ्वीवर राहत असाल, तुम्ही मोठे ऑफिसर असाल, तुम्हाला मोठा जो आहे तुम्हाला एक स्थान असेल या समाजामध्ये, तुमच्या खाली नोकर चाकर असतील, लोक जे आहेत ते तुमचा इज्जत करत असतील, तुम्हाला इज्जत देत असतील, तुम्ही खूप लोकांचे फॅन असाल, लोक तुमच्याशी फोटो मिळवण्यासाठी ते धडपडत असतील. पण जर का तुम्ही देवावर विश्वास नाही ठेवला, देवाला पहिलं स्थान नाही दिलं, तुम्ही अशा जागी याल तिथं तुमची काही प्रतिष्ठा नसतील, तुमची काही तिथं किंमत नसेल. तर प्रियानो, स्वर्ग आणि नरक जे आहेत या दोन्ही एक सत्य गोष्टी आहेत. जसं सूर्य हे सत्य आहे, हे आपण रोज पाहतो. चंद्र हे सत्य आहे, तारे एक सत्य आहे, मोठे मोठे पर्वत हे एक सत्य आहे. स्वर्ग आणि नरक हे सत्य आहे आणि प्रत्येक मनुष्य ते पाहणार आहे.
काही जण स्वर्गात जाणार आहेत, काही जण नरकात जाणार आहेत. पण जरी तुम्ही या पृथ्वीवर तुम्ही विश्वास नसल कराल, पण जेव्हा तुम्ही ही पृथ्वी सोडाल तर तुम्हाला विश्वास करावाच लागेल, कारण तुम्ही त्या जागी असाल. पण तेव्हा तुम्ही काही करू शकणार नाही. किती पश्चाताप केला तिथं काही फायदा नाही आहे. तिची जागा आहे ती अंधाराची जागा आहे. तिची जागा जी आहे तिथं 24 तास लोक रडत बसलेले असतात. ती एक अप्रतिष्ठेची जागा आहे. तर प्रियानो, हीच वेळ आहे पश्चाताप करण्याची. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.